आज दुपारी 3:35च्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला. लागलीच घटनास्थळी आमचे सिनियर PI Kondhwa, ACP आम्ही घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी गणेश काळे या इसमावरती जवळून मोटारसायकलवरती आलेल्या काही इसमांनी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे.
कोणी केलं, काय केलं, काय सीसीटीव्ही काय समोर आलं?
त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील CCTV हस्तगत करण्याचे काम चालू आहे. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे. आम्ही लवकरच आरोपीपर्यंत पोहोचू.
नाही, आरोपी कुठून कुठे येत होते आणि मयत कुठून कुठे येत होते काय?
यामध्ये मयत गणेश काळे हे रिक्षा ड्रायव्हर आहेत. त्यांची स्वतःची रिक्षा आहे. ते राहणारे येवलेवाडीमधील आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात. ते खडी मशीन दिशेनं जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकलवरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे.
काय सुगावा लागला का सर आरोपींचा आता?
याबाबत तपास चालू आहे. त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती देण्यात येईल.
सर, मारेकऱ्यांची दुचाकी पाठीमागे राहिली का पळता?
दोन मोटरसायकलवरती मारेकरी आलेले होते, तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला मिळालेली आहे.
सर, हा जो मयत इसम आहे गणेश काळे, ह्याची काही पार्श्वभूमी आहे गुन्हेगारी?
गणेश काळे यांच्यावरती कोंढवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारूबंदी अधिनियम 65E प्रमाणे एक गुन्हा दाखल आहे.
नाही, हा टोळीचा सदस्य वगैरे काय आहे का?
याबाबत आपला अधिक तपास चालू आहे.
हल्ला करणारे अंधीकर टोळीतील असल्याचं समजतंय, नेमकं काय खरं आहे सर?
याबाबत आमची जवळपास 10 पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत. याबाबत जी माहिती मिळते, गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे.
वनराज हत्या प्रकरण बर, नेमकी किती राऊंड फायर केले सर? कोयत्याने देखील वार केल्याचं समजतंय का? किती राऊंड फायर झाले?
4 राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार 2 वार आहेत.
आणि किती लोक होते सर हे?
यामध्ये 2 मोटरसायकलवरती प्रत्येकी 2 प्रमाणे असे 4 इसम आलेले होते.
सर, मयताचा चुलता सुद्धा दत्ता काळे हा तिथं भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे, रेकी प्रकरणात.
याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळवण्यात येईल.
सर, फॉरेन्सिकची टीम काम करते. खरं तर दिवसाढवळ्या ही सगळी घटना झाल्यामुळे कोंढवा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुन्हेगार कुठेतरी पुणे पोलिसांची वचक कमी झाली असं वाटतंय गुन्हेगारांवर?
आमचं सातत्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे. माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये गुन्हेगारी टोळ्या असतील, इतर स्वरूप प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी असतील, सातत्यानं आम्ही यांच्या मागे आहोत आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व मोडून काढू.